नमस्कार, आपण पाहत आहात daily news. आज आपल्याबरोबर इथं आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत ते म्हणजे सायबर क्राईमच्या महिला पोलीस वर्षा खोचे मॅडम आणि त्यांच्याकडून आपण आज सायबर क्राईमविषयी थोडी जनजागृतीपर माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, तुमचं या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर.
आणि आमच्या दर्शकांना थोडीशी मॅडम माहिती द्या की हे सायबर क्राईम जे आता चालू आहे त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे आता ट्रेंड लोकांना फसवण्यासाठी वापरले जात आहेत?
सायबर क्राईम संदर्भात बोलायचं झालं तर सुरुवातीचे पासूनचे ट्रेंड वेगळे होते. सुरुवातीचा सायबर क्राईम जो होता तो तुमचं बँकेचं KYC update करणं किंवा तुमचं बँकेचं अकाउंट बंद होणार आहे OTP देणं ही सायबर क्राईमची सुरुवात होती.
बर
पण तसे हे ट्रेंड्स बदलत गेले. सध्याचं चलतीचे सायबर क्राईमचे ट्रेंड म्हणायचे झाले तर सोशल मीडिया संदर्भातला सायबर क्राईम आहे आणि फसवणुकीचा. सोशल मीडियाच्या संदर्भात आपल्याला बोलायचं झालं तर आपण जो सोशल मीडिया वापरतो तो सोशल मीडिया पासून तुम्हाला एकतर फसवणुकीसाठी कॉल येऊ शकतात किंवा तुमच्या सोशल मीडिया अकाउंटचा वापर करून तुमची बदनामी केली जाऊ शकते.
बर बदनामी केली जाऊ
सोशल मीडियाच्या ह्या दोन्ही ट्रेंड संबंधी बोलायचं झालं तर सोशल मीडिया अकाउंट वापरताना आपण प्रायव्हसी सेटिंग स्ट्रिक्ट ठेवून जर आपण सोशल मीडिया वापरला तर बऱ्यापैकी आपण सायबर क्राईम संबंधी वाचू शकतो.
वाचू
ह्याच्यामध्ये एक गोष्ट, एक उदाहरण सांगू इच्छिते मी की आपण व्हॉट्सअपवर किंवा फेसबुकवर किंवा इतर कुठल्याही सोशल मीडियावर आपलं स्टेटस अपलोड करतो, बरोबर आहे.
बरोबर आहे,
आपण बाहेरगावी जातोय किंवा आपण फिरण्यासाठी बाहेर जातोय तर अशा वेळेला आपण आपलं स्टेटस अपलोड करतोय की वे टू भोर किंवा मी ह्या डेस्टिनेशनला जात आहे.
जात आहे.
तर त्यावेळेला आपण ही माहिती समोरच्या व्यक्तीला अगदी सोप्या पद्धतीनं उपलब्ध करून देतोय की मी माझ्या घरी नाही आहे, माझं जे काय आहे ते तुमच्यासाठी ओपन आहे.
हे चोरांना एक प्रकारे आमंत्रण झाले.
चोरांना एक प्रकारे आमंत्रण दिलं जाते की आपण हे शेअर करून आमंत्रण देतो. अशा वेळेला आपण एक तर हे तुम्ही स्टेटस शेअर करू नका आणि जर तुम्हाला स्टेटस शेअरच करायचे तर तुमचे प्रायव्हसी सेटिंग हे तुमचे ओनली मी किंवा ओनली my friends असावे.
ओके,
म्हणजे मग तुमच्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर थर्ड पर्सन जो कोणी आहे, मग तो चोर असेल किंवा फसवणार असेल, तो तुमची ती माहिती वापरू शकणार नाही.
वापरू शकणार नाही. अजून कोणकोणत्या प्रकारचे आपल्याकडं असे क्राईम्स पाहायला मिळता येते जे की लोकांनी त्यापासून सावध राहणं फार गरजेचं आहे?
सायबर पोलीस स्टेशनला काम करताना रोज एक प्रकारचा नवीन सायबर क्राईम आम्हाला बघायला मिळतोय, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं सांगायचं झालं तर लोन ॲपचा एक प्रकार आहे.
बर,
लोन ॲपमध्ये बऱ्यापैकी आता आपल्या ठीक आहे, प्रत्येकाला लोनची गरज असते, तुम्ही असो मी असो, प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला लोनची आवश्यकता आहे. त्यावेळेला आपण प्रॉपर बँकेतनं लोन घेणं ही पूर्वापार चालत आलेली पद्धत आहे. पण आत्ताच्या घडीला ऑनलाईनचा जमाना आहे, बऱ्यापैकी ऑनलाईन प्रोडक्ट खरेदी करणं ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल झाल्या.
हो,
तसंच कुठंतरी ऑनलाईन लोन हा एक प्रकार खूप वाढत आहे.
लोन सुद्धा उपलब्ध आहे,
ऑनलाईन लोनचा धोका इतका घातक आहे की यामध्ये एखाद्या माणसाचा शेवटी इतका शेवटच्या घडीला जाऊन तो आत्महत्या करण्यापर्यंत सुद्धा प्रवृत्त होऊ शकतोय. कारण ऑनलाईन लोन ही प्रक्रिया अशी आहे की सुरुवातीला तुम्हाला ते लोन ॲप तुम्ही जरी सर्च जरी केलं तरी तुमचा जो काही डेटा आहे तो समोरचे जे कोणी हॅकर्स आहेत किंवा जे कोणी फसवणूक करणाऱ्या व्यक्ती आहेत तो तुमचा सगळा डेटा वापर करून तुम्हाला ब्लॅकमेल करू शकतो.
ब्लॅकमेल करू शकतो.
थोडीशी लोन ॲपची प्रोसेस मी एक्सप्लेन करू इच्छिते, कारण बऱ्याचशा लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतात.
लोन ॲप संबंधी आपण ऑनलाईन स्क्रोल करत असताना तुमच्या सोशल मीडियावर एखादी लोन ॲपची लिंक येईल किंवा आपण लोन ॲप सर्च केल्यानंतर गुगलवर हजारो लोन ॲप आत्ता उपलब्ध आहेत, लोन ॲपचे ॲप उपलब्ध आहेत. पण पर्टिक्युलरली जेव्हा आपण एखादं ॲप घेतो त्यावेळेला ते प्ले स्टोअरमधनं घेतला तर तो प्रॉपरली ॲप असतो जो आपण अधिकृतरित्या वापरू शकतो.
वापरू शकतो.
लोन ॲपचे जे हे ॲप आहेत ते एका लिंकवर येतात आणि हीच पहिली धोक्याची घंटा आहे की आपण एखाद्या लिंकवर क्लिक करून एखादं ॲप किंवा एखादी कुठलीही गोष्ट आपण आपल्याला वापरतो. लोन ॲपमध्ये तुम्ही जेव्हा लोन ॲप घेता त्यावेळेला लोन ॲप क्लिक केल्यानंतर आपण प्रत्येक परमिशन अलाव करतो, ज्याच्यामध्ये मग तुमची कॉन्टॅक्ट लिस्ट, तुमचा मीडिया, तुमची गॅलरी, तुमचे सगळे तुम्ही जेवढे अलाव देताय तेवढा सगळा डेटा समोरच्या व्यक्तीला शेअर झालेला असतो, तो सेव्ह करून ठेवतो.
गॅलरी वगैरे सगळं एक
म्हणजे त्याच्याकडे तुमची कॉन्टॅक्ट लिस्ट आहे, तुमचे फोटो आहेत, तुमचे व्हिडिओ आहेत, ही सगळी माहिती त्याच्याकडे सेव्ह राहते. सुरुवातीला त्या समोरच्या कंपनीकडून की त्या व्यक्तीकडून तुम्हाला एक ठराविक रक्कम लोन दिलं जातं, तुम्हाला डेट दिली जाते की त्या डेटला तुम्ही ते लोन फेडायचं आहे, तुम्ही ते लोन फेडूनही देताय, पण त्यावेळेला ते लोक तुम्हाला विविध कारणं सांगून तुमचं व्याज वाढलंय किंवा विविध प्रकारची कारणं देऊन तुमच्याकडून ब्लॅकमेल करून पैसा घेण्याचा प्रयत्न करतात.
ब्लॅकमेल
अशा वेळेला आपली काही कपॅसिटी किंवा समोरच्या व्यक्तीची कपॅसिटी नसते की तेवढे लोन फेडण्याची. तो व्यक्ती जेव्हा ते लोन फेडत नाही त्यावेळेला समोरच्या व्यक्तीकडून किंवा त्या हॅकर्सकडून तुम्हाला बऱ्यापैकी फोन कॉल करून हॅरॅस केलं जातंय. तुम्ही फोन कॉल नाही उचलले तर तुमची कॉन्टॅक्ट लिस्ट तुम्हाला पाठवून तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टला आम्ही तुमचे जे काही फोटो आहेत ते न्यूड किंवा अश्लील फोटो बनवून प्रसारित करू अशी भीती दाखवून त्या व्यक्तीकडून फसवणूक करून पैसे काढून घेतले जातात. त्यावर ऑनलाईन ज्या काही गोष्टी उपलब्ध आहेत त्या सगळ्याच आपल्यासाठी चांगल्या आहेत. किंवा माझं तर म्हणणं आहे की आपण ऑनलाईन सर्चिंग करताना जे फुकटचं उपलब्ध आहे किंवा आमिष, आपण आमिषाला बळी पडून ज्या काही गोष्टी ॲक्सेप्ट करतोय त्या अजिबात करू नका. कुठंतरी हे तुमच्यासाठी धोक्याची घटना आहे आणि आपण तिथं अलर्ट होणं गरजेचं आहे.
धोक्याचे. आज तुम्ही या निमित्तानं सर्व आपल्या सातारकर नागरिकांना काय सांगू शकता?
सायबर क्राईम संबंधी बरेचसे कार्यक्रम उपस्थित राहतो, बरेचसे अनुभव येतात, पण आज एक जो कार्यक्रम उपस्थित होता त्या कार्यक्रमामध्ये एक सरांनी खूप छान संकल्पना सांगितली. आपल्याला सायबर क्राईमपासून वाचायचं आहे तर सायबर क्राईम होण्यासाठीची कारणं पहिल्यांदा समजून घेऊया. ह्या कारणांमध्ये एकतर भीती आहे, आमिष आहे आणि तुम्हाला एखादा फोन कॉल आला किंवा एखाद्या गोष्टीसाठी उद्युक्त केलं तर त्यावेळेला ती व्यक्ती तुम्हाला ही गोष्ट करून घ्या किंवा एखादा फोन कॉल चालू आहे तर तो फोन कॉल डिस्कनेक्ट करू नका आणि मी जी सांगते ती प्रोसेस करा असं सांगतात.
बरोबर.
म्हणजे तीन गोष्टी इथं आपल्याला बळी पडण्यासाठी कारणीभूत आहेत, जसं की भीती, आमिष आणि तात्काळ ही गोष्ट करा किंवा ही गोष्ट तुम्ही करून घ्या, तुमच्यावर काही हॅमर केलं जातं. तर ह्या तीन गोष्टींपासून जर आपण वाचलो किंवा ह्या त्रिसूत्री आपण लक्षात ठेवली आणि ह्या त्रिसूत्रीचा जरी वापर केला तरी आपण बऱ्यापैकी ह्याच्यापासून वाचू शकतो आणि आपली फसवणूक होणार नाही किंवा बदनामी होणार नाही.
आणि असे जरी तुम्हाला कुठे फोन कॉल येत असतील तर 1930 वरती आपण कॉल करायचा आहे.
खूप छान प्रश्न विचारलात सर, ह्यासंबंधी मला सांगायचंच होतं. एकतर फसवणुकीपासून वाचण्यासाठीच्या प्रिकॉशन आत्तापर्यंत बऱ्यापैकी सांगितल्या, पण फसवणूक झाल्यानंतर अगदी त्या घडीला काय करायचं, प्रत्येक वेळी पोलीस स्टेशनला जाणं गरजेचं नाहीये, तर तुमच्यासाठी वेगवेगळी माध्यमं उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये तीन माध्यमं महत्त्वाची आहेत.
दोन हेल्पलाईन नंबर आहेत, 1930 हा हेल्पलाईन नंबर, 1945 हा हेल्पलाईन नंबर आणि cybercrime.gov.in ही एक पोर्टल आहे किंवा वेबसाईट आहे.
पोर्टल आहे.
याच्यावर तुम्ही तुमची सायबर क्राईम संबंधी कोणत्याही पद्धतीची तक्रार दाखल करू शकताय. ह्या तक्रारीचा फायदा काय होणार आहे, तुम्ही जेव्हा फसवणुकीची तक्रार दाखल करताय, एक गोल्डन आवर हा पिरियड आपण लक्षात घेऊया सर. यामध्ये ह्या गोल्डन आवरमध्ये एकतर 2 तास, ॲक्च्युली 24 तास ही एक संकल्पना आहे, पण जेवढ्या लवकर तुम्ही तुमची तक्रार, म्हणजे तुमची फसवणूक झाली, तुमचे पैसे गेले, त्यानंतर एक ठराविक काळात तुम्ही तक्रार दाखल केली तर तुमचे पैसे थांबण्याचे चान्सेस सुद्धा वाढतात.
बरं.
मी म्हणत नाही 100%, पण पार्शली तरी हे 100% होऊ शकते.
वाढतात.
तर ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि ह्या गोष्टींचा अवलंब करा.
निश्चित मॅडम, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, एवढी फार छान माहिती तुम्ही आमच्या दर्शकांना सुद्धा दिलेली आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही पण मला हे माध्यम उपलब्ध करून दिले. पोलीस अधीक्षक कार्यालय आणि सायबर पोलीस स्टेशनतर्फे मी आपलं आभार मानते की एवढं मोठं व्यासपीठ तुम्ही आम्हाला उपलब्ध करून दिलं. Thank you, धन्यवाद.